माणसानं कधीही कायम घरात आळसात राहायला नाही पाहिजे, भले त्याच्याकडे करायला काही नसेल. कारण की जास्त वेळ तुम्ही घरात राहिला ना, तुमचा मेंदू सुस्त होऊन जातोय. तुम्ही गरजेपेक्षा खूप जास्त विचार करत राहता, डोक्यामध्ये कायम नकारात्मक विचार तुम्ही भरपूर करत असता. म्हणून तुम्ही कधीही जास्त वेळ घरात थांबू नका. जास्तीत जास्त लोक जे सतत घरात राहतात ते शरीराने आळशी नसतात, तर ते मानसिकदृष्ट्या थकलेले आणि हारलेले असतात. त्यांना बाहेर जावंसं आणि लोकांना भेटावंसं वाटत नाही. एवढ्यापर्यंत की मार्केटमध्ये काहीतरी खरेदी करायला जायला सुद्धा त्यांना नको वाटते. ती एकटं राहणं, जास्त वेळ फोन करत राहणं, रात्री उशिरापर्यंत जागणं ते पसंत करतात. जागरण हा त्यांचा कम्फर्ट झोन होतोय. लक्षात ठेवा, घराच्या भिंती तुमचा आराम नाही आहेत, त्या तुमची कबर आहेत. म्हणून उठा, बाहेर पडा, लोकांना भेटा. कारण जीवन जिंकतात तेच जे लोक घराच्या बाहेर पडून लढतात. घरात कुणीही तुम्हाला आयतं आणून देणार नाही. तुम्हाला वाटतं तुम्ही आराम करतायत, परंतु खरं तर आनंद हा आळसानं लोळत पडण्यामध्ये नाही आहे. तर उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाचं उत्साहानं स्वागत करून तुमच्या वाट्याला आलेलं काम आवडीनं, गोडीनं, प्रेमानं, आनंदानं आणि मन लावून आणि तल्लीन होऊन काम करण्यामध्ये, सतत कामात राहण्यामध्ये खूप आनंद आहे मित्रांनो. आणि जीवनामध्ये काही ना काही तर याच्यामुळेच साध्य होऊ शकतो. म्हणून आळसात लोळत पडू नका, घरात बसू नका, उठा, बाहेर पडा, झटकन कामाला लागा, तरच तुम्ही जीवनात टॉपला जाऊ शकता.